भाजप आमदार श्वेता महाले यांच्या बॉडीगार्डने स्वतःवर गोळी झाडून जीवन संपवलंय. बुलढाण्यात खळबळ. बुलढाण्यात खळबळ उडवून देणारी एक घटना घडलेली आहे. बुलढाण्यातील भाजपच्या आमदार श्वेता महाले यांच्या अंगरक्षकाने आज अचानक स्वतःचं आयुष्य संपवलेलं आहे. एका आमदाराच्या अंगरक्षकाने अशा प्रकारे जीवन संपवणं हे धक्कादायक असल्याची भावना नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. नागरिकांकडून याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत आणि विशेष म्हणजे राज्यात पुढच्या 3 महिन्यांनी विधानसभा निवडणुका होणार आहेत. असं असताना अचानक भाजप आमदार श्वेता महाले यांच्या अंगरक्षकाने आत्महत्या केल्यामुळे बुलढाण्यात खळबळ उडालेली आहे आणि या पोलीस कर्मचाऱ्याच्या आत्महत्येमागे नेमकं काय कारण आहे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. या मागील कारण राजकारण किंवा पोलीस खात्यातील वरिष्ठांकडून मिळणारी वागणूक असं काही नसून घरगुती कारण असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. पण संबंधित पोलीस अधिकारी हे कर्मचारी हे एका सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचे अंगरक्षक असल्याने त्यांनी अशा प्रकारचे जीवन संपवल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. आणि मिळालेल्या माहितीनुसार अजय गिरी असं या अंगरक्षकाचं नाव आहे. ते काही दिवसांपूर्वी भाजपा आमदार श्वेता महाले यांच्या सुरक्षिततेसाठी दाखल झाले होते. ते श्वेता महाले यांचा अंगरक्षक म्हणून काम करत होते. ते अशा प्रकारचा टोकाचा निर्णय घेतील असं कोणाला वाटलं नव्हतं. अजय गिरी हे बुलढाण्यातील पोलीस वसाहतीत वास्तव्यास होते. ते कुटुंबासह राहत होते. या दरम्यान त्यांनी आज स्वतःचं आयुष्य संपवलेलं आहे.
गेल्या 3 वर्षापासून माझ्याकडे अंगरक्षक म्हणून अजय गिरी त्या ठिकाणी कार्यरत होते. चिखली शहरामध्येच लहानाचे मोठे झालेले, शिक्षण घेतलेलं. मुंबई पोलीसमध्ये ते भरती झालेत. सुरुवातीला काही काळ होमगार्डमध्ये होते. जवळपास मला वाटते 2009 पासनं तर माझ्याकडे येईपर्यंत मुंबई पोलीसमध्ये होते. चिखली शहरातल्या पुंडलिकनगर, गजानन नगर जो वरचा परिसर आहे, तिथली जी आमची भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा या सगळ्या पोरांच्या सोबत खरं त्याचं पूर्ण बालपण गेलेलं, शिवाजी शाळेमध्ये शिक्षण झालेलं. अंगरक्षक तर होताच, परंतु एक कुटुंबातला सदस्य देखील अजय त्या ठिकाणी होता. काही घरगुती कलह त्यांचे होते, कौटुंबिक वाद काही होते, त्याच्यातूनही त्याला सगळेच जण आम्ही धीर देत होतो, आधार देत होतो. आचारसंहिता जेव्हा लागली तेव्हा तो माझ्याकडं नव्हता.
त्या 2.5-3 महिन्याच्या कालावधीमध्ये सुद्धा मला आता शेवटी कसं आपल्याला भविष्य काय आहे हे आपल्याला कोणालाही सांगता येत नसतं. परंतु ही घटना घडल्यानंतर काही गोष्टी कानावरती येत आहेत. कौटुंबिक वादामुळेच तो परेशान होता आणि त्याने याच्या आधी पण आचारसंहिता जेव्हा लागलेली होती, माझ्याकडे तो नव्हता, तेव्हाही त्याने असं करण्याचा प्रयत्न केला असं माझ्या कानावरती आलंय. परंतु किती जरी कौटुंबिक वाद असला तरी हे असं पाऊल उचलणं हे योग्य नाही आहे. काल संध्याकाळी तो 10:30-11 वाजेपर्यंत माझ्याकडे होता. आज त्याचा ऑफ होता. विशेष म्हणजे ही घटना घडायच्या आधी आमचे काही पदाधिकारी त्याला भेटले, त्यांच्याशी पण त्याने संवाद साधला. त्या संवादातून सुद्धा असं काही वाटलं नव्हतं की असं काही टोकाचं पाऊल त्या ठिकाणी तो उचलेल. परंतु आपण पाहिलंय, अतिशय म्हणजे माझ्यासाठी हा खूप मोठा धक्का आहे. अंगरक्षक म्हणून सुद्धा आणि कौटुंबिक सदस्य त्या ठिकाणी तो होता, त्याच्यामुळे नक्कीच एक मोठा धक्का आहे.
आज दिनांक 31 जुलै रोजी दुपारी 3:30च्या दरम्यान आमचे जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई अजय गिरी, अजय शंकरराव गिरी, बकल नंबर 404 यांनी राहत्या घरामध्ये सुसाईड केली. ते सध्या मुख्यालय ते ड्युटीवर असून ते बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा पोलीस वसाहतीमध्ये शासकीय निवासस्थानी राहण्यास होते. 3:30 वाजता ते घरी असताना त्यांनी स्वतःच्या सर्व्हिस पिस्टलमधून डोक्यामध्ये गोळी झाडून आत्महत्या केली. यामध्ये प्रथमदर्शनी कौटुंबिक कारण असल्याचं समोर येत आहे. यामध्ये अकस्मात मृत्यू दाखल करण्याचं काम पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे सुरू असून पोलीस निरीक्षक बुलढाणा शहर हे त्याचा तपास करीत आहेत. तपासांती यामध्ये आपल्याला सविस्तर कळू शकेल.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.